आली बाय रानात. लय जण मला म्हणत होते, आका ग रानात काय केलंय दाखव, रानात काय केलंय दाखव.
बाजरी दाखव ग.
बाजरी केली, मग चवळी केली, सगळं केलंय आमच्या मावशीने.
मूग आहे, मूग मूग.
मुग आहे ना ह्यातमध्ये,
ते काय तिकडे सेपरेट केलं यातनं.
चला दाखवते.
मूग सेपरेट.
तर ह्या असं सगळी बाजरी केली. आता हे काढता काढता नको नको होईल मावशीला आमच्या. आणि मका दुसऱ्या रानात केली मैत्रिणींनो, गाडी तिकडे लावली दिसते का? कांदा तिथं पलीकडे केलाय गा- ह्याच्या बाजरीच्या पलीकडं. आणि हिर आमची इकडे आहे. तिकडं उमरीचं झाड दिसतंय का, तिकडे विहीर आहे का इथं. ते सगळा डीम आहे ना, तो सगळा न्यायला उचलून. आता इथं नवीन विहिरीचं काम चाललंय आमच्या शेजाऱ्यांचं, सगळ्यांचं प्लॉटिंग झालेलं आहे सगळं आमच्या रानाच्या शेजारी. ती मतिमंद मुलांची शाळा आहे ना, ती इथं आहे. बारामतीची जी शाळा आहे ना मतिमंद मुलांची, एम I D C गोजबावीची, ती इथं आहे. बांधकरीच आहेत आमचे. आणि रेल्वे ना, रेल्वे इथं आहे, बघू शकता रेल्वे रोड. ही टेम्पो आलाय ना तिथं असं. चला आमची मावशी काय दावती बघती. अगं ही पा भाजीचं गवत आहे ना, सगळं मरून जाईल, सगळं जळण जळण. हो का ह्यातमध्ये ही मावशीने आमच्या मुग केलाय, हिथून तिथून केलाय अजून.
सगळं केलं इकडं.
अगं यायलाच होय ना, काय करू. पण मुगातली बाजरी बाजरी काळी आली अगो, का म्हणून काय.
मध्ये हात
हा आता मकाला बघू एखाद दिवशी येईन येडा कराय, मकलचा दाखवीन. <laughs> अगं थांब की आता मला येऊन ती. <laughs> आमची मावशी माझ्या मैत्रिणींना हे सगळं आहे ना, सगळं माझी मावशी करते सगळं. आणि तिला लय आवडतं ना ग.
मला लय आवडते शेती.
<laughs> कंटाळा आला आता तिला करून करून.
का कंटाळा आलाय पण आता खुरापते खुरपीत होती ना.
<laughs> हम्म हम्म हम्म.
निम्मी खुरापली म्हणायचं, निम्मी राहिली अजून.
तर ही बघा आता ती अं, आणि गवत पण गुरांना खायला सारखं एवढं भारी येतं ना, शेपीचं गवत आहे हे सगळं.
हम्म तिकडे किती भारी येते.
त्याचं पाणी बघायचं का नका? चल जाऊ विहिरीचं पाणी बघायला चाललोय, आलोच. पण त्या ह्याचं कुणीकडे बाराचं कुणीकडे काय नाही. मैत्रिणी सगळ्या गाड्या इकडे आल्या, इथं बार व्हायचंय. चला आपलं जाऊ तिकडं मरुदी, चल जाऊ आपण, जाऊ लगेच, चल पलीकडे जाऊ. कुठं काय करता आला डोक्यात दगड मध्ये जायचं मोरून.